तुझे नमस्कार मंडळी, आपल्याला सगळ्यांना इथं स्वागत आहे. संजीव राजांनी या प्रश्नाची ओळख आपल्याला त्यांच्या संभाषणातून विचार मांडताना दिलेली आहे. माझ्या दोन तीनच गोष्टी आहेत आणि त्या मला बोलायच्या आहेत आणि ते मी जास्त स्पष्ट आणि डिटेल उद्या नीरा उजवा कालव्याच्या कालवा समितीत बोलणार आहे. ज्या समितीत उपमुख्यमंत्री अजितदादा असणार, कृष्णा खोऱ्याचे मंत्री, गोदावरी खोऱ्याचे मंत्री श्री विखे पाटील साहेब असणार, नीरा उजव्या कालव्याचे सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आणि त्यांच्यासमोर हा प्रश्न मांडणं की जो गेले चार वर्ष खतखततोय, परंतु लोकांच्या समोर हा प्रश्न, त्याचं गांभीर्य हे फारसं गेलेलं दिसत नाही आहे. ज्यावेळेस बावीसच्या पुढे मी विधान परिषदेचा आमदार म्हणून तत्कालीन इरिगेशन मिनिस्टर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना चार विचारणा केल्या होत्या. काही आमचे डिव्हायसेस असतात परिषदेतली, त्याच्यातून प्रश्न तयार केला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं आणि हाच प्रश्न मी आज तुमच्यासमोर ठेवणार आहे की चार टी एम सी पाणी साधारणतः खंडाळा, फलटण या भागात होणारे M I D C, M I D सीचे इंडस्ट्रीचं पाणी याची बचत ही नीरा देवघरची होणार आहे. पाईपलाईनची बचत ही नीरा देवघरची होणार आहे. पाईपलाईन हा विषय काही नवीन नाही. मी स्वतः मंत्री असताना त्यावेळेस भूसंपादन करून कालवा काढायचा का पाईपलाईन करून पाणी पुढे न्यायचं असा मोठा विषय आणि तपशीलवार मला आठवतोय तसं मोठी चर्चा करून मिनिट्स झालेले आहेत आणि त्यात असं सिद्ध झालं की कालवा हा कमी खर्चात होतोय म्हणून पाईपलाईन झालेली नाही. पाईपलाईनची आयडिया ही काही नवीन आहे अशातला भाग नाही. मी स्वतः त्या काळात भरपूर प्रयत्न केले होते की जमिनी आधीच आपण एम I D सीला दिली, खंडाळ्याने दिली, फलटणनी दिली, परत नीरा उजवा कालव्याला देवघरला दिली, परत धोम बलकवडीला दिली. लोकांच्या जमिनी किती घ्याव्यात याला मर्यादा असतील म्हणून मी पाईपलाईन तेव्हा प्रयत्न करत होतो, परंतु झालं नाही. आता नेमकंच पाणी आलं तिथं आणि इंडस्ट्री आली, त्यामुळे जमिनीचे भाव वाढले, त्यामुळे पाईपलाईनही स्वस्त झाली. म्हणून पाईपलाईनचा निर्णय हाही चौदा सालीच घेतलेला आहे. चौदा साली बंद स्टे घेतला आहे, त्याच्या आधी जे मंत्रिमंडळ होतं त्यांनी घेतलेलं आहे. आणि ते चौदा साली संजीवराजेंच्याकडे तो पेपर आहे मला वाटतं की त्याला स्टे दिला होता मला वाटतं. तर ते राजकारणाचा भाग आहे, कारण सत्ता बदल होतो तेव्हा बऱ्याच गोष्टीला स्टे मिळतो, त्याच्यात तो राहून गेला. आता ही सुरुवात झालेली आहे, आनंद आहे. पाईपलाईनने पाणी यावं, त्याचे प्रश्न आहेत ते योग्य वेळेस आपण बोलू. परंतु आज प्रश्न असा निर्माण झालेला आहे की सांगोला तालुका हा भाटघरच्या मूळच्या लाभक्षेत्रात डी पी आरमध्ये, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये नव्हताच कधी.
गणपतराव देशमुखांनी अथक प्रयत्न करून पिण्याच्या पाण्यात आज आपण सांगोला तालुक्यात बघितलं, मगाशी काही लोकं माझ्याकडे आली होती, मगाशी सांगोल्यातलीच होती, त्यांना मी सांगितलं की पाच सोर्सेसमधनं यांच्याकडे पाणी जातं. एक उजनीवरनं त्यांनी उचल घेतलेली, म्हैसाळवरनं घेतलेली, टेंभूवरनं घेतलेली, निरा उजव्या कालव्यावरनं घेतलेली आणि अजून एक कुठली तरी योजना आहे. थांब रे बाबा जरा, थांब. या सगळ्या गोष्टी असताना सांगोल्याला आम्ही कधी विरोध केला आहे अशातला भाग नाही, आजही करत नाही. तर माझा मूळ प्रश्न असा आहे की जिथं पाणी आलंय त्या पाण्यासाठी ज्यांनी जमिनी दिल्या तिथं पुनर्वसन झालं. सन्माननीय अजयदादांनी फलटणमध्ये बोलून दाखवलं की निरा देवघरचं पुनर्वसन हे तत्कालीन कुठल्याच मंत्र्याला होणार नव्हतं, ते रामराजेंनी करून दाखवलं, हे अजितदादाच बोललेले, तुम्ही सगळे त्याला साक्षीदार. पण त्यांचं पाणी काढून नवीन ठिकाणी देणं हे नैसर्गिक, आमच्या इरिगेशनचा कायदा खड्ड्यात गेला. तर नैसर्गिक न्यायाला धरून आणि माणुसकीला धरू नये का, की ज्या माणसांनी डोंगरातनं पाणी स्वतःची घरं उठवली आणि इथं आली ना, तर व्यवस्थित राहत आहेत, तुम्ही सगळे बघताय, सगळं पुनर्वसन त्यांचं पूर्ण झालं आहे असं मी म्हणणार नाही. आणि ते सोडून जर नवीन नवीन लाभक्षेत्र तुम्ही पाणी वाढवा, निराखोऱ्यात पाणी आहे. आज मला तुमच्यासमोर हे बोलता येत नाही कारण लवादाचे काही प्रश्न आहेत म्हणून मला बोलता येत नाही, परंतु अजितदादांना हा विषय माहिती आहे, नवीन मंत्र्यांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही. पाणी आणा आणि बाकीच्यांना वाटून टाका, आमचं काहीच म्हणणं नाही, कोणाला द्यायचं आहे त्याला द्या, आमचं काढून दुसऱ्याला का, आमचं खिसावर रिकामं करून दुसऱ्याचा खिसा भरायची ही जी पद्धत सुरू झाली आहे ही बरोबर होणार नाही. आणि उद्याच्या कालवा समितीत जे मी आत्ता बाहेर बोललो तेच मी तुम्हाला सांगतोय. धरण हे पावसाळ्यात भरलात टेल टू हेड हे नेहमीच पहिलं भरलं जातं माझ्या समजुतीत. ते न भरता आता उन्हाळ्यात आहे ते भरून परत उन्हाळ्यात घ्यायची ही पद्धत पाडायची, म्हणजे पाणी कोणाचं जाणार? हे आपलं तेच वाढलंय का पाणी? पाणी वाढलेलं नाही. आज माझ्या माहितीने तिसंगी धरण साठ टक्के भरलेलं आहे. पाण्याची गरज आहे का? कोणी मागणी केली असेल त्यांनी का केली मला माहीत नाही. कदाचित ज्या पदावर ते आहेत त्या पदावर त्यांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी मागणी केली, त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटतं. खासदार प्रणिती शिंदेंनी तीच मागणी केली. असं काही नाही आहे की कोणी एका विशिष्ट माणसाने केली, जो तो आपल्या मतदारसंघाचं बघतच असतो. त्याचप्रमाणे माजी आमदार जे आहेत तिथले सातपुते साहेब, त्यांनी मागणी केली की तिथं माच काय माचुद्र का काहीतरी आहे तिथं, ते सब डिव्हिजनमध्ये काही गोंधळ झालेले आहेत, ते बारा महिने भरतच नाही, आठ महिने भरते, ते भिजतं ते निराउजेवर भिजतं, त्यावेळी ते वाढवून द्या म्हणजे ते बारा महिने होईल, मग परत आमचंच कमी करा आणि त्यांना द्या. मग माळशिरसमधलं जे आहे तेच त्यांचं त्यांना देऊन टाका ना. शेवटी गावच माळशिरसमधलं आहे, त्याला फलटण तालुक्याचं आणि खंडाळा तालुक्याचं कमी करायचं कारण काय?
या असे मुद्दे तयार झालेले आहेत की त्याच्यात नाही म्हणलं तरी फलटण तालुक्याचं पाणी कमी करायचं. आज मला तुम्ही सांगा, बाकीचं सगळं पाण्याचं सोडून द्या, वीस लाख टन ऊस आपल्या तालुक्यात आला आहे, मान्य आहे सगळ्यांना, वीस लाख. तर हे पाणी कमी होत गेलं तर ह्या चार कारखान्यापैकी ऊस कुठनं आणायचा? खंडाळा तालुक्यात जी परिस्थिती होती तीच आपल्या तालुक्यात ज्यांनी पाण्यासाठी आपल्या तालुक्याने कष्ट केलेत, मी केलेत करून मला संधी मिळाली, परंतु खरं लोकांनी जर साथ दिली नसती तर त्यांनी काय पेढे म्हणून त्यांनी हे दिलं होतं का? असे सगळे प्रश्न जे तयार होत आहेत. थोडक्यात फलटण तालुक्याच्या बागायतदाराचा, खंडाळा तालुक्याच्या बागायतदाराचा आणि काही प्रमाणात माळशिरसचा हा प्रश्न तयार जो झालेला आहे ना होतोय, तो आपल्याला उद्या पब्लिकमध्ये, पब्लिक डोमेनमध्ये, सार्वजनिक ठिकाणी मांडायचा आमचा प्रयत्न राहणार आहे. जे काही होईल ते होईल. मी हा प्रश्न देवेंद्र साहेबांनाही सांगितला होता की पाणी वाटपाची उच्चस्तरीय बैठक घ्या, ती घेतली गेली नाही. त्यामुळे आम्हाला आता पाणी कळवा समितीतच मांडायला पाहिजे. आणि राजकीय विषय जर आहेच तर ज्यांनी आरोप केले की बारामती तालुक्यात पाणी चोर नेते आहेत, ही सभा तुम्ही ऐकली, सगळ्या महाराष्ट्राने ऐकली, मग त्यांनीच आता त्यांच्याकडचं पाणी थांबवून दाखवावं. आमदार त्यांचा आहे, त्यांनी दाखवावं पाणी थांबवून कसं थांबतं ते. आमचा तर प्रयत्न तेव्हापासून चाललेले आहेत. जे संजय बाबा बोलले तेवढीच माझी मागणी आहे. नीरा देवघरचा केलेला त्याग ज्या लोकांचा आहे त्या माळशिरस, फलटण आणि खंडाळ्यात हे नीरा देवघरचं वाचलेलं पाणी द्यावं, इंडस्ट्रीला पाणी द्यावं, जास्तीचं पाणी मिळते त्याच्यावर बैठक घ्यावी. दिल्लीत ज्यांच्या हातात सत्ता आहे तीस लोकं आज भाजपमध्ये इथं राज्यात आहेत, त्यांनी दिल्ली लेवलला जर उच्चस्तरीय बैठक लावली तर लवादाला सोडून जर भारत सरकारने काही निर्णय घेतले तर नीरा खोऱ्यात तीन ते चार टी एम सी पाणी वाढणार असा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे करून देण्यात माझा मोठा पुढाकार होता आणि तो प्रस्ताव आत्ता प्रशासनाकडे पडू नये, त्याच्यावर काहीही निर्णय गेल्या पाच वर्षात तीन वर्षात झालेला नाही, तेवढा करावा एवढीच विनंती. शेवटी सत्ता ही सर्वश्रेष्ठ आहे. उद्या जे येणार आहे ते सत्ताधारी आहेत. मी जरी सत्ताधारी असलो तरी मी सत्ताधारीच आहे फक्त, बाकीचं काही मला माहीत नाही. मला आज राजकारण या विषयावर बोलायचं नाही. माझ्या तालुक्याच्या, माझ्या ऊस बागायतदाराचा नव्वद टक्के ऐंशी टक्के भिजणाऱ्या तालुक्याचं पाणी काढून ज्यांना पाणी नाही ते द्यायचं, पण नव्वदचं शंभर करा ना, आणि चान्स आहे. दिल्ली दरबाराने जर ठरवलं तर काही होऊ शकते. लवादे बदलतात, कायदा मला कळतो एवढा सगळ्यांनाच कळतो. हे बघा, ज्याच्या हातात सत्ता आहे त्याला हे सगळं मिळत असतं. ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी किती वर्ष आपण तिथं होतो हा प्रश्न कुठं सोडवला की नीरा खोऱ्याचं पाणी वाढतंय कसं, कृष्णा खोऱ्याचं पाणी वाढतंय कसं, कर्नाटक आंध्राला पाणी द्यावंच का, हे पाणी आपलं आपल्याला का घ्यायचं नाही? मी लवादात स्वतः गेलो होतो, हा प्रश्न तेव्हा नव्हता काढला मी, आणि त्याला काही अडचणी आहेत. त्या अडचणी मी जर बोललो तर आपल्यापेक्षा जास्त जागृत कर्नाटक आणि तेलंगणा सध्या किंवा आंध्र हे राज्य अतिशय जागृत आहेत पाण्याच्या बाबतीत. तुम्हाला सगळ्यांना आठ खोटं वाटेल, परंतु दोन धरणात आंध्राने आठशे टी एम सी पाणी जवळजवळ वापरलेलं आहे, दोनच. एक काय ते नाव नागार्जुन सागर आणि अजून एक कुठलं तरी आहे, हे दोन धरणात. आणि आपली अर्थात नैसर्गिक रचना आपली बारीक आहे, कारण नदी आपण ज्याकडे वाहते तेव्हा बारीक असते, त्यामुळे ती मध्ये नदी तिकडं मोठी होते, दोन दोन चार चार मैलाचं पात्र हे कृष्णेचं होतं. आपल्याकडे ते त्या मानाने विचार करून तीस वर्ष जल क्षेत्रात काम केल्यानंतर दोन गोष्टी मला कळतात की जर नाटंबी धरण झालं असतं तर आज नीरा देवघर धरण संजीवराजे अकरा टी एम सी आहे, ते पहिलं साडेआठचं साडे अकरा करून घेतलं मी, म्हणून पन्नास टक्क्याची विश्वासार्हता केली. नाटंबी झालं असतं तर सत्तावीस टी एम सी धरण झालं असतं, काय हा प्रश्नच आला नसता. सत्तावीस टी एम सी पंढरपूरपर्यंत गेलं असतं. मग हे पाणी गेलं कुठं, वाटलं गेलं कुठं गेलं अजून कोणालाच पत्ता लागत नाही. मी खूप प्रयत्न केला. सोळा टी एम सी पाणी जर निरा खोऱ्यात आहेत ना, सत्तावीस जर नाटंबीला होतं तर अकरा साडे अकरा बारा टी एम सी आज देवघरला आहे, उरलेले सोळा गेले कुठे कोणालाच माहीत नाही. आणि या अशा दृष्टीने जर फक्त आपल्या तालुक्याचा विचार न करता निरा खोऱ्याचा विचार करून निरा खोऱ्यातल्या सर्व दुष्काळग्रस्त भागाला जर पाणी देता आलं, त्या दृष्टीने पुढच्या काही वर्षात माझा प्रयत्न राहणार आहे. आपण आल्याबद्दल धन्यवाद. आपले काही प्रश्न असले तर विचारा.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.